गणपती येत आहे, चाकरमानी नव्हे तर कोकणवासीय असा शब्द वापरावा. राज्य सरकार लवकरच परिपत्रक काढणार आहे, कारण की चाकरमानी शब्द हा अवमानकारक असल्याचं वाटलं जातं.
आणि हा काय फार पूर्वी जे आहेत ना, आमच्या कोकणातले बांधव जे आहेत ते बरेचसे जे बिचारे हे मुंबईच्या मिल्स मधून काम करायचे बरेचसे, आणि त्यावेळेला तो लिखाणामध्ये चाकरमाने चाकरमाने हा शब्द येऊन गेला. पण त्याच्यानंतर आता आपण पाहतो आहोत एक तो गिरण्या बंद झालेला आहे. दुसरं, कोकणामध्ये ज्या आहेत फळबागा वगैरे ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर त्याची लागवड झाली. सरकारनं सुद्धा खूप मदत केली त्याच्यासाठी. त्याच्यामुळे जे इकडे नोकरी करणारे होते मुंबईतले, ते बरेचसे लोक कोकणात जाऊन त्यांनी जे आहेत फळबागा लावल्या, दोन पैसे कमावायला सुरुवात केली. आणि बरोबर आहे की त्यांना कोकणवासीच आता म्हटलं पाहिजे. चाकरमानी कोणाच्या चाकरी करणाऱ्या असा त्याचा अर्थ होतो. पण जुन्या काळी जे आहे हे शब्द वापरले जायचे, आता कोकणवासी हा शब्द वापरणं हे एकदम बरोबर आहे.
आणि सर, राज्याचे रोजगार हमी मंत्री आणि शिवसेना नेते भरत गोगावले पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले. आपल्या मतदारसंघातील दोन जिल्हा परिषद शिक्षकांची वैयक्तिक सहाय्यकपदी त्यांनी नियुक्ती केली आहे. मुख्यमंत्र्यांचा आदेश नसतानाही वसनवारी तत्वावर दोन शिक्षकांची शाळा सोडून थेट मंत्रालयात नियुक्ती केली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची परवानगी न घेता झालेल्या वसनवारी तत्वावर नियुक्त्या झाल्या, त्याची चौकशी करून मूळ विभागात त्यांना परत पाठवण्यात येणार आहे.
नाही तर म्हणजे मुख्यमंत्री पाहतील ना, काय आमचं मुख्यमंत्री कार्यालय फार मोठं कार्यालय आहे आणि ते काय त्याच्यामध्ये जर काही चुकीचं काय असेल आणि ऑब्जेक्शन असेल तर मुख्यमंत्री लक्ष देतील.